और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ रेल्वे स्टेशन परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेत महाविद्यालयीन विद्यार्थिनीची चेन हिसकावून पळालेला आरोपी दुसऱ्याच दिवशी पुन्हा चोरीच्या इराद्याने तिथेच आला. मात्र यावेळी जीआरपी व आरपीएफच्या सतर्कतेमुळे तो रंगेहात पकडला गेला. कल्याण जीआरपी पोलिसांनी आरपीएफच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेतलं. त्याची ओळख मुकेश कोळी अशी झाली आहे. प्राथमिक चौकशीत पैशांच्या टंचाईमुळे त्याने हा गुन्हा केल्याचं उघडकीस आलंय. सध्या पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. या कारवाईनंतर प्रवाशांमध्ये दिलासा व सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.